बुलेटिनची सुरुवात एका मोठ्या बातमीने करतोय. महायुतीच्या प्रमुख नेत्यांची दिल्लीमध्ये खलबतं होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या घरी देवेंद्र फडणवीस दाखल झाले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील थोड्याच वेळात पोहोचणार आहेत. तर अजित पवार अगोदरच पटेलांच्या घरी उपस्थित आहेत. लोकसभा निकालानंतर तीनही नेते पहिल्यांदाच एकत्र भेटणार असून लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि आगामी विधानसभेची रणनीती यावर तिन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार असल्याचं समजतंय. तसंच उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर अजित पवार आणि फडणवीसांची पहिल्यांदाच बैठक होत असल्यानं शिंदे आणि अजित पवारांकडून या बैठकीमध्ये फडणवीसांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. गुरुवारी रात्री अमित शहांशी चर्चा केल्यानंतरही फडणवीस आपल्या राजीनाम्याच्या भूमिकेवर ठाम असल्याचं कळतंय. रौनक कुकडे आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. रौनक, या बैठकीला सुरुवात झालेली आहे का? काय अधिक माहिती मिळते?
निश्चितपणे श्रीरंग, काही वेळापूर्वी ही बैठक जी आहे प्रफुल्ल पटेल यांच्या घरी या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तिन्ही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये NDAच्या या ठिकाणी बैठक सुरू आहे आणि या बैठकीदरम्यान जी माहिती सूत्रांच्या वतीनं मुख्यतः उपलब्ध होते त्यानुसार लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर देवेंद्र फडणवीसांनी मुंबईमध्ये जे वक्तव्य केलं होतं की मला या मंत्रिपदाच्या जबाबदारीवरनं मुक्त करा, मी संघटनेचं काम करणार आहे आणि अशा स्वरूपाची मागणी मी आपल्या केंद्रीय नेतृत्वाकडे देखील ठेवणार आहे. या पार्श्वभूमीवर काल जी कॅबिनेटची बैठक झाली होती त्यामध्ये देखील देवेंद्र फडणवीस हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जोडले गेले होते. मात्र त्यावेळेस जेव्हा अजित पवारांनी त्यांच्या वक्तव्यासंदर्भात त्यांना विचारलं होतं तर कुठलंही उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं नव्हतं. त्यांनी सांगितलं होतं की उद्या मी दिल्लीत आहे, तुम्ही उद्या दिल्लीत येणार आहात, त्यामुळे उद्या बसून या संदर्भात चर्चा करू. काल रात्री उशिरा गृहमंत्री अमित शाह यांना देखील देवेंद्र फडणवीस भेटले आहेत आणि आत्ता जी माहिती उपलब्ध होते त्यानुसार इथली बैठक संपल्यानंतर हे तिन्ही नेते परत एकदा गृहमंत्री अमित शाह यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी जातील अशा पद्धतीची माहिती उपलब्ध होते आहे. मात्र ही फारच महत्त्वाची अशी महाराष्ट्राच्या दृष्टीने ही बैठक असणार आहे, कारण जर खरंच देवेंद्र फडणवीस आपल्या भूमिके मधनं माघार घ्यायला तयार नसतील तर मग त्यांच्या जागी या सरकारमध्ये कोण उपमुख्यमंत्री बनेल भाजपकडनं, असे अनेक महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते उपस्थित होताना पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी परवा जेव्हा ही बातमी आली होती त्या दिवशी देखील मीडियाशी ऑफ रेकॉर्ड बोलताना स्पष्ट सांगितलं की देवेंद्र फडणवीसची ही स्वतःची जबाबदारी नाही आहे, सामूहिक जबाबदारी आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी असं कुठलंही पाऊल उचलू नये. हाजी.
धन्यवाद रौनक, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. आपण बघतोय की दिल्लीमध्ये महायुतीच्या प्रमुख नेत्यांची ही बैठक सुरू आहे. देवेंद्र फडणवीस यांनी जी भूमिका जाहीर केलेली होती त्या भूमिकेसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.